या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आज राज्याचे लाडके राज्यसभा खासदार डॉक्टर अनिलजी बोंडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा त्यांना शुभेच्छा दिल्या. सर, काय सांगू शकाल? आज भव्य कार्यक्रम झाला, काय सांगू शकाल सर?
मोर्शीमध्ये मत्स्यविज्ञान महाविद्यालय अनेक दिवसापासून प्रलंबित होतं. 2019ला मंजूर झालं होतं, परंतु नंतर सरकार बदललं. पुन्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर त्याला चालना मिळाली आणि मार्चमध्ये त्याला मंजुरात मिळाली आणि आज सगळे पैसे प्राप्त झाल्यामुळे आज भूमिपूजन घेण्यात आलं. 2 वर्षात हे महाविद्यालय पूर्ण होईल आणि यावर्षीपासूनच विद्यार्थ्यांना याच्यामध्ये प्रवेशही मिळणार आहे. आणि महाराष्ट्रातलं चौथं, भारतातलं 21वं महाविद्यालय आहे आणि याच्यामुळे रोजगाराच्या संधी शेतकरी, भोई समाज, शेतमजूर यांना मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतील आणि म्हणून मोर्शी वरुडच्या विकासासाठी हा महत्त्वपूर्ण विकासाचं जे स्वप्न होतं ते पूर्ण करण्यात यश आलं आणि त्यामुळं आज आनंद आहे.
सर, माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी म्हटलं आहे की दूरदर्शी विचार करणारा नेता म्हणून तुमची ओळख आहे सर. सर, काय समोर युवकांना काय मेसेज द्याल सर?
नाही, माननीय मुख्यमंत्र्यांचं मी आभार व्यक्त करतो. मोर्शी विधानसभा मतदारसंघाच्या जनतेने माझ्यावर अतोनात प्रेम केलं, 2 वेळा निवडून दिलं. त्यानंतरही जे निवडणुका झाल्या त्यामध्ये मी प्रचार केला तर आव्हानाला प्रतिसादसुद्धा दिला आणि त्यामुळं मोर्शी वरुडच्या विकासासाठी सातत्यानं प्रयत्न करणं हे माझं कर्तव्य आहे. आणि राज्याच्या पातळीवर, देशाच्या पातळीवर देवेंद्रजींनी जे माझं काम पाहिलं त्या संदर्भात जे उद्गार काढले त्याबद्दल त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो.